लग्नाचा सीझन सुरू झालेला आहे आणि आता आपलं काम देखील वाढणार आहे, कारण सगळीकडनं डिमांड असते ती अशा प्रकारच्या वेडिंग इन्व्हिटेशन व्हिडिओजची आणि ग्राफिक्सची. नमस्कार फ्रेंड्स, मी नीलम आडे परत एकदा तुमचं आदिश्री ग्राफिक्समध्ये स्वागत करते. तर टॉपिक तुम्हाला कळलेलाच असेल, तर आज आपण बनवणार आहोत wedding invitation video. तर सुरुवात करूया टेम्पलेट्सपासनं. आपण लिहूया इथे वेडिंग इन्व्हिटेशन मोबाईल व्हिडिओ हवा आहे आपल्याला, त्यामुळे इथे स्पेसिफिकली मेन्शन करायचं मोबाईल व्हिडिओ. तर आपण टेम्पलेट्सची हेल्प घेऊन आज त्याला कस्टमाइज देखील करणार आहोत. तर चला आपण आता एक छानशी टेम्पलेट अशी निवडूया की ज्याला इंडियन टच असेल, ज्याला आपण आपल्याप्रमाणे व्यवस्थित कस्टमाइज करून घेऊ शकू. तर ही एक टेम्पलेट मी सिलेक्ट केलेली आहे. तर आपण आलो आहे व्हिडिओ एडिटिंगच्या टाईमलाईनवर. आता तुम्ही बघू शकता की नवीन जे अपडेट्स आलेले आहेत त्यानुसार इथे मल्टिपल टाईमलाईन ॲड झालेल्या आहेत. तर टेम्पलेटमध्ये आपल्याला फक्त 2 पेज दिलेले आहेत. ओके, आपण यामध्ये मल्टिपल पेजेस ॲड करू शकतो आणि आता आपल्याला ते आपल्या मनाप्रमाणे डिझाईन करून घ्यायचं आहे. तर सुरुवात करूया आपण पहिल्या पानापासनं. इथे जे वेडिंग इन्व्हिटेशन टायटल लिहिलेलं आहे त्याला मी ॲज it is ठेवणार आहे, फक्त त्याची प्लेसिंग आपण दुसऱ्या बाजूला करूया, त्याला थोडं वरती नेऊया, कारण या सर्कलमध्ये मला नवरी आणि नवरदेवाचं नाव लिहायचं आहे. तर व्हिडिओ थोडा मोठा होणार आहे फ्रेंड्स, पण शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की यामुळे तुम्हाला आयडिया येईल की आता तुमच्याकडे ऑर्डर्स जर आलेत इन्व्हिटेशन व्हिडिओ बनवायचे तर तुम्ही कशाप्रकारे त्याला हळदी, मेहंदी, संगीत आणि शुभविवाह हे सगळे पेजेस मी त्यामध्ये ॲड केलेले आहेत, तर तुम्हाला देखील भरपूर हेल्प होणार आहे. याचा फॉन्ट कलर मी चेंज केला, काही इफेक्ट्स ॲड केले, शॅडो किंवा आउटलाईन ॲड करू शकतो आपण यामध्ये, किंवा तुम्हाला हवं तसं तुम्ही ॲड करू शकता. आता मी ऑलरेडी हा बनवून घेतलेला आहे व्हिडिओ, त्यामुळे मी फक्त आता कॉपी पेस्ट करणार आहे, कारण जर आपण लिहायला गेलो ना तर खूप लाँग व्हिडिओ होईल. तर नाव ऑलरेडी आपण लिहिलेले आहेतच, त्यालाच मी कॉपी पेस्ट करणार आहे. हा एक प्रॉपर व्हिडिओ मी बनवून ठेवलेला आहे, तिथूनच आपण हेल्प घेणार आहोत आणि तो सेम आपल्याला बनवायचा आहे.
इथे पेस्ट करूया. तुम्ही बघू शकता नावांमध्ये आता आपण ग्रेडियंट कलरसुद्धा वापरू शकतो. तर नवीन कॅनवा अपडेटनुसार हा एक फीचर देखील ॲड झालेला आहे, जो की खूप छान आहे आणि हेल्पफुल आहे. ठीक आहे, हे झालेलं आहे आपलं. कलर वाटलं तर चेंज करू शकतो आपण. हे बघा, वेगवेगळे ग्रेडियंट कलर्स इथे डिफॉल्ट ग्रेडियंट कलर्समध्ये तुम्ही एक्सप्लोर करू शकता. त्याला इफेक्ट देऊया. तर आपला पहिला पेज रेडी झालेला आहे, जो सिम्पल ठेवायचा आपल्याला, फक्त नावं टाकायचे त्यामध्ये. एकदा प्ले करून बघू. आता हे बघा फ्रेंड्स, आता या नवीन टाईमलाईननुसार काय झालेलं आहे की आपल्याला जर मेन पेजच्या वरती आपण एलिमेंट्सना प्रॉपर अलाईन केलं नाही तर ते थोडं रिशफल होऊन जातात इकडे तिकडे आणि त्यांना परत सेट करण्यामध्ये मग थोडा वेळ जाऊ शकतो. तर ती जी नावं होती ती पहिल्या पानाच्या पुढे गेलेली, तर त्यांना आपण व्यवस्थित जो आपला पेज आहे त्याबरोबरच आपल्याला ठेवायचं आहे, त्याच्यावरतीच अलाईन करायचं आहे. आणि पेजची जी साईज आहे, म्हणजे साईज म्हणजे जे टाईम आहे, जेवढ्या सेकंदचा जो पेज आहे त्याच सेकंडचे आपल्याला प्रत्येक एलिमेंट जे त्या पेजमध्ये यूज केलेले आहेत ती देखील तेवढ्याच सेकंडची हवी. अदरवाईज काय होईल की तो दुसऱ्या पेजमध्ये मर्ज होईल आणि जेव्हा आपण प्ले करू ना तर ते मागे पुढे आपल्याला दिसेल आणि तो गोंधळ होतो. तर आता ह्या नवीन व्हिडिओ एडिटिंगमध्ये तुम्हाला हे लक्षात येईलच, भरपूरदा तुम्ही हे एक्सपिरियन्स करालच. दुसरं पान क्रिएट करायला घेऊ. तर याला आपण ग्रेडियंट बॅकग्राऊंड देऊया. आपला जो हा पेज असणार आहे तर हा असणार आहे आपला मेहंदीचं फंक्शन. आता मी ऑलरेडी जे यूज केलेले एलिमेंट्स आहेत ना तेच इथून मी पटापट उचलणार आहे, नाहीतर आपला बराच वेळ जाईल एलिमेंट्समध्ये सर्च करण्यात. तर मेहंदीचं पेज आपल्याला दाखवायचं आहे, त्यामुळे मग सगळे एलिमेंट्स आपण तसे घेतलेले आहेत ग्रीन कलरमध्ये. तर मी काय करते ना की खाली बघा आपल्याला ग्रास दाखवायचा आहे आणि त्याला एक वुडन कंपाऊंड दाखवायचं आहे. तर हे काय म्हणून मी सर्च केलं होतं हे देखील तुम्हाला सांगते. एलिमेंट्समध्ये आपण सर्च करायचं फेन्स म्हणून, FENCE, मी तुम्हाला दाखवेल आता पुढे. ते सर्च केले की आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे असे कंपाऊंड्स तिथे सापडतील.
आता बॅकग्राऊंड घेऊया. बॅकग्राऊंडसाठी मी हिरवा आणि पिवळा रंगातला हा बॅकग्राऊंडसाठी तो यूज केलेला आहे आणि सिटिंग अरेंजमेंटसाठी पिंक कलरचा वापर केलेला आहे. आणि याला थोडं व्यवस्थित आपण पॅक करून घेऊ समोरची जागा. हे तुमच्या क्रिएटिव्हिटीवर आहे, तुम्ही यापेक्षाही आणखी चांगलं करू शकता. मी फक्त एक बनवण्यासाठी म्हणून बनवलेलं आहे की चला तुम्हाला थोडीशी आयडिया येईल, अदरवाईज तुम्ही यापेक्षाही सुंदर बनवू शकता. मेहंदीचं फंक्शन आपण डोळ्यासमोर इमॅजिन करून वाटेल ती क्रिएटिव्हिटी त्यामध्ये ॲड करू शकतो. मागे ती मी ॲज अ बॅकग्राऊंड यूज केलं आणि समोर सिटिंग अरेंजमेंट लावली आणि त्यावर आता आपल्याला मुलगी दाखवायची आहे बसलेली. मधोमध बसवली व्यवस्थित. आता फक्त आजूबाजूला थोडी एलिमेंट्स आपल्याला ॲड करायचे आहेत. आता आजूबाजूला आपण ॲड करणार आहोत फ्लॉवर पॉट्स. थोडं सुंदर दिसावं म्हणून असं काहीतरी शोपीस तिथे ॲड करायचं आहे, किंवा मेहंदीशी रिलेटेड तुम्ही मेहंदीचे कोन दाखवणारी थाळीसुद्धा तिथे ॲड करू शकता, हे तुमच्यावर आहे. आता वरती घेऊया करायला. तर इथे नॉर्मल तोरण न लावता आपण थोडेसे स्टायलिश बघा असे हँगिंग लॅम्प्स असणारे फुलांसोबतचे तोरण घेणार आहोत, जे उठून देखील दिसेल असं. आता ते लॅम्प उठून दिसत आहेत, छान दिसत आहेत आणि फुलं पण मागे खूप सुंदर आहेत, तर ते आपल्या बॅकग्राऊंडला खूप सुंदर शोभून दिसतंय. त्यालाच आपण जॉईन करून घेऊ मधली गॅप, लॅम्प कंप्लीट करून घेऊ. आता या व्यतिरिक्त तरी इथे काही करायची गरज नाही, नाहीतर ते खूप जास्त भरलेलं दिसेल. तर एक सिम्पल छान वरचा भाग कंप्लीट झालेला आहे. आता फक्त टेक्स्ट घ्यायचा आहे. तर एलिमेंट्समधनंच हा मला मेहंदी लिहिलेला टेक्स्ट मिळालेला होता. या व्यतिरिक्त तुम्ही दुसऱ्या रंगातला देखील घेऊ शकता. याचा आपण कलर चेंज करू शकत नाही आहे, त्यामुळे मी त्याला ॲज it is ठेवणार आहे. आता फक्त यामध्ये डेटा ॲड करायचा राहिलेला आहे आणि इफेक्ट्स द्यायचं राहिलेलं आहे.
तर हा आपला सेकंड पेज, याला देखील आपण व्यवस्थित आता सगळे एलिमेंट्स अलाइन करून घेऊया. हा एक थोडा ना टाईम कन्झ्युमिंग पार्ट झालेला आहे आता नवीन व्हिडिओ एडिटिंगचा. मला तरी असं वाटतं की यामध्ये थोडा वेळ जातो आहे. तुम्हाला काय वाटते मला कमेंट करून नक्की सांगा जर तुम्ही हे अनुभव केलेलं असेल तर. कारण आधी काय होतं ना, एका पेजमध्ये सगळे एलिमेंट्स त्या पेजबरोबर कंप्लीट होऊन जायचे, पण इथे आता आपल्याला प्रत्येक एलिमेंट त्याला व्यवस्थित अलाइन करावा लागतोय. थर्ड पेज घेऊया आपण. तर मेहंदीनंतरचा कुठला फंक्शन असतो तर तो असतो संगीतचा. आता संगीत रात्रीचं असतं, त्यामुळे मी डार्क बॅकग्राऊंड घेतलेला आहे. हवं तर काळं देखील घेऊ शकतो, काळा ग्रेडियंट. तर मी इथे डार्क रेड घेतलेला आहे आणि खाली फ्लोअरसाठी मी हा एक डिझाईन घेतलेला आहे. तर याला तुम्ही काय म्हणून सर्च कराल ना ते आपण बघूया इन्फोमध्ये. एलिगंट फ्लोअर is illustration म्हणून आहे. त्यामध्ये बरेच प्रकारचे फ्लोअर डिझाईन्स आहेत. आणि हा देखील मी तुम्हाला मागे थोड्या वेळाआधी सांगितलं फेन्स म्हणून, तर त्या नावाने आपण सर्च करू एलिमेंट्समध्ये तर बऱ्याच प्रकारचे तुम्हाला बघायला मिळतील. त्यांनी आपण कंपाऊंड कंप्लीट केलेला आहे. बघा तुम्हाला इन्फोमध्ये दाखवते. 3D fence म्हणून जर इथे आपण टाईप केलं तर वेगवेगळ्या रंगातले, आकारातले, डिझाईन्समधले तुम्हाला वॉल कंपाऊंड्स बघायला मिळतील 3D शेपमधले. फ्लॉवर पॉट्स घेणार आहोत डेकोरेशनसाठी, असे मल्टिपल घेणार आहोत आपण, त्यालाच डुप्लिकेट करते. या व्यतिरिक्त आता वरती थोडे लाईट्स आपण ॲड करणार आहोत. दोन्ही कॉर्नरला छान येलो ग्लो करणारे लॅम्प्स ॲड करूया आणि त्यासोबतच हे फेरी लाईट्स म्हणू शकता हवं तर तुम्ही याला, हे फेरी लाईट्ससुद्धा त्याबरोबर ॲड केलेले छान दिसत आहेत. तर हा लुक कंप्लीट झाला आहे. यानंतर आता ॲड करूया आपले डान्सिंग कपल, त्यांना फ्लोअरवर दाखवायचं आहे. मधोमध प्लेस करूया.
आणि मागे कंपाऊंडच्या बाहेर हे लॅम्प्स दाखवायचे. स्ट्रीट लॅम्प म्हणून सर्च करू शकता किंवा गेट लॅम्प म्हणून. ठीक आहे. आता मला फ्रेंड्स टेम्पलेट्समध्येच ना हे जे अनार म्हणतो ना आपण, आम्ही अनार म्हणतो, तुम्ही काय म्हणता सांगाल, दिवाळीचे फायर क्रॅकर्समधला एक प्रकार, झाड म्हणा, अनार म्हणा, तर हे मला मी रेडीमेडच घेतलेले आहे टेम्पलेट्समधूनच. तर त्यांना सिम्पली मी कॉपी केले आणि इथे प्लेस करते गेटच्या बाहेर, दोन्ही बाजूला ते छान दिसतील असं. आता इथे सर्च करूया व्हाईट ग्लिटर, कारण की तो बॅकग्राऊंड थोडा सिम्पल वाटतोय ना, तर त्यामध्ये थोडं ग्लो ॲड करण्यासाठी आपण व्हाईट ग्लिटरमधले ॲनिमेटेड हे असे स्टार्स घेणार आहोत, ग्लो करणारे. हवं तर स्टॅटिक घेऊ शकलो असतो, पण आपल्याला असं व्हिडिओ आहे ना हा, तर त्यामध्ये आपण ॲनिमेशन ॲड करूच शकतो, ते आणखीनच छान दिसेल. तर ट्रान्सपरन्सी कमी केली आहे, कारण की आपल्याला तिथे मॅटरसुद्धा लिहायचं आहे, संगीतची डेट वगैरे ॲड करायची आहे. आता टायटल लिहिणार आहोत आपण संगीत, ते देखील एलिमेंटमध्ये ऑलरेडी बनवलेलंच असतं, त्याचा फक्त मी रंग चेंज केला आणि यांना देखील व्यवस्थित अलाइन करून घेतलं. सगळ्यांचं टायमिंग सेम असायला हवं, थोडं जरी मागे पुढे गेलं ना तर ते प्ले होताना गडबड होतं. मग या गोष्टीची या व्हिडिओ एडिटिंगमध्ये खूप काळजी घ्यायची आहे आता. तर चला, आपलं मेहंदी झालं, संगीत झालं, यानंतर आता मी रेडीमेड टेम्पलेट यूज करणार आहे हल्दी सेरेमनीसाठी. सर्च करूया आपण काही डिझाईन्स आणि डिझाईन्समधनंच मी एक जशीच्या तशी यूज करणार आहे, फक्त आपण त्यामध्ये थोडेफार चेंजेस करूयात. तर ही एक सिलेक्ट केली आहे. आता बघा, त्याला क्लिक केल्याबरोबर ती पुढे ॲड झाली. या ब्लँक पेजवर ते ॲड झालेलं नाही आहे, त्यामुळे आपण ब्लँक पेजला डिलीट करूया आणि त्याचं टाईम कमी करूया, त्याला क्रॉप करूया आणि सोबतच सगळे एलिमेंटसुद्धा क्रॉप करून घेऊ.
कारण की ते पेजनुसारच ॲड केलेले असतात. जसा पेज असतो त्याच साईजचे आणि त्याच टाईमचे एलिमेंटसुद्धा असतात. तर यामध्ये हळदीमध्ये मधला पार्ट मी डिलीट केला आहे आणि कॉपी पेस्ट करून घेतलेला आहे जुन्या व्हिडिओमधून. वरती हळद लिहिलेला टेक्स्ट ॲड केला आहे आणि जे काही डेट आणि जागा आहे ते कॉपी पेस्ट करून घेतलेलं आहे. हे अलाईन करून घेऊ आपण आपल्या मेन पेजबरोबर. तुम्ही बघू शकता की जेवढ्या सेकंडचा पेज आहे तेवढ्याच सेकंडचे प्रत्येक एलिमेंट्स पण हवेत. आता बाकीच्या पेजेसमध्ये देखील आपण डिटेल्स ॲड करून घेऊ. मेहंदीमध्ये मेहंदीचं डिटेल ॲड करूया. हवं तर तुम्ही फॉन्ट चेंज करू शकता. म्हणजे मराठीत लिहिलेलं आहे सगळे डिटेल्स, तर आपल्याला माहिती आहे की देवनागरी फॉन्ट्सचे बरेचसे प्रकार इथे आहेत, तर त्यापैकी तुम्ही ट्राय करू शकता. आता लास्ट पेज करायला घेऊ वेडिंग सेरेमनी. त्यासाठी आपण ही टेम्पलेट यूज करू, पहिली टेम्पलेट. तर हा आपला लास्ट पेज आहे. हा मध्ये जो एक एक्स्ट्रा पेज आलेला आहे त्याला डिलीट करूया. आणि अर्थातच आता याचे सगळे एलिमेंट्स जे इकडे तिकडे गेलेत त्यांना व्यवस्थित अलाईन करून घेऊ. ॲक्युरसी मात्र वाढलेली आहे, म्हणजे जे प्रिसाईज म्हणतात ना तर ते वाढलेलं आहे यामध्ये, या व्हिडिओ एडिटिंगमध्ये, कारण की आपण एक्झॅक्ट आपल्या पेजबरोबरच्याच टाईम लिमिटचं एलिमेंटसुद्धा सेट करू शकतो. त्यामुळे आपले एलिमेंट्स देखील अगदी त्याचबरोबर प्ले होणार आहेत. आपला पेज जसा स्टार्ट होईल तसे एलिमेंट्स देखील स्टार्ट होतील. त्यामुळे हा एक फायदा मात्र झाला आहे. पण टाईमलाईन जे आहेत त्या मल्टिपल केल्यामुळे काय होतं आहे की सारखं सारखं आपल्याला स्क्रोल करावं लागतं आहे वर खाली वर खाली, आणि ते अलाइनमेंट करण्यात थोडा वेळ जातो आहे. आता इथे मी as it is details add करून घेतले आहेत माझ्या मागच्या व्हिडिओमधनं, आणि इथे फक्त मोर ॲड केलेले आहेत दोन आजूबाजूला. पत्रिकेतला जो काही मजकूर असतो ना तो मी इथे कॉपी केलेला आहे.
दोन पेजमध्ये आणि एलिमेंट्समध्ये अजिबात जास्त गॅप असायला नको, कारण मग ती एकत्र प्ले होत नाही. आता इथे बघा, शुभविवाहाच्या वरती मला टेक्स्ट आणायचे आहेत, म्हणजे ती सगळी जी डिटेल आहे ती एकत्रित दिसेल. तर बेसिक बेसिक आपण सगळं बनवून घेतलेलं आहे. आता फक्त काय राहिलं आहे, आपण यांना ॲनिमेट करायचं. प्रत्येक एलिमेंटला तुम्हाला हवं ते इफेक्ट तुम्ही इथे ॲनिमेशनमध्ये देऊ शकता. आणि खाली एखादी म्युझिक ॲड करायची, सनईची वगैरे, जे यामध्ये कॅनवामध्ये तरी ऑलरेडी जास्त दिलेले नाही आहेत, ते थोडेसे वेस्टर्न टचचे आहेत आणि म्युझिकच आहेत. तुम्हाला गुगलवरनं डाउनलोड करून आणावं लागेल. एखादं लग्नाचं गाणं असेल तर ती फाईल तुम्ही इथे अपलोड करायची आणि ते यूज करायचं. तर ते कसं करायचं आहे याबद्दल मी तुम्हाला आधीच मागच्या व्हिडिओमध्ये माहिती दिलेली आहे. माझे व्हिडिओज चेक करू शकता चॅनलवर. आणि याला मी थोडं वेगळ्या प्रकारे ॲनिमेट करते, त्याला फक्त पुढे न्यायचं आहे. हे देखील आपण शिकलेलो आहोतच. स्पीड कमी जास्त करू शकतो. पेजेसच्या मध्ये ट्रान्झिशन देखील ॲड करता येतं, पण मी ते केलेलं नाही आहे, तुम्ही वाटलं तर करू शकता. तर तुम्हाला व्हिडिओ बनवताना काही अडचणी आल्या, नवीन व्हिडिओ एडिटिंगमध्ये तुम्ही काय काय अनुभव करताय हे नक्की कमेंट करून मला सांगा. आता या व्हिडिओमध्ये हा मोठा व्हिडिओ झाला आहे, कारण की यामध्ये मी सगळेच फंक्शन एकाच व्हिडिओमध्ये ॲड केले, जसं मेहंदी, संगीत, हळद. हवं तर तुम्ही एकेका सिंगल फंक्शनवर देखील व्हिडिओ बनवून छान अर्निंग करू शकता आणि हा खूप चांगला वे आहे फ्रेंड्स. आता बघा, तुम्हाला ऑर्डर्स वगैरे मिळतीलच, कारण की टेक्नॉलॉजीचं युग आहे, तर प्रत्येक गोष्ट आपल्याला क्रिएटिव्ह वेनी बघायला आवडतं. त्यामुळे यांचं सध्या खूप ट्रेंड आहे आणि निश्चितच तुम्ही खूप कमी वेळेत टेम्पलेट्सचा यूज करून खूप क्रिएटिव्ह वेनी असे व्हिडिओ इन्व्हिटेशन्स बनवू शकता. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की कळवा आणि तुम्हाला येणारे एक्सपिरियन्सेस नक्की कमेंट करा, मला वाचायला खूप आवडेल. आधी डाउनलोड करताना आपण जो पेज हवा आहे तो डाउनलोड करू शकत होतो, पण आता सगळं एकत्रितच आपल्याला डाउनलोड करावं लागणार आहे. व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching.